महाराष्ट्र कर्नाटकमधील सुरू असणाऱ्या सीमावाद एक नोव्हेंबर हा दिवस कर्नाटक सरकारने राज्योत्सव म्हणून जाहीर केल्यानंतर मराठी भाषिकांकडून कर्नाटकसह बेळगावमध्ये हा काळा दिन म्हणून पाळण्यात येतो. यावेळी मराठी भाषिकांवर करण्यात येणाऱ्या कन्नड सक्तीविरोधात महाराष्ट्र एकीकरण समिती, शिवसेना पक्ष यांच्या वतीने सायकल रॅली काढून आंदोलन आणि निदर्शने करण्यात आली.
सीमावासी मराठी बांधवांच्यावर अन्याय अत्याचार करणाऱ्या कर्नाटक सरकारचा.
मराठी बांधव महाराष्ट्र कर्नाटकाचा सीमा प्रश्न सुटावा आणि महाराष्ट्रात यावे म्हणून जे सीमा बांधव आंदोलन करत आहेत, एक नोव्हेंबर हा दिवशी बेळगावमध्ये
हा, पहिलं आहे ते नऊ ते नऊ पाच आणि दुसरं आहे ते आता चालू आहे आता साडेनऊ ते नऊ ते नऊ साडेनऊ ते नऊ
सीमा बांधव आज निषेध फेरी काढणार आहेत. त्या निषेध फेरीसाठी आम्ही शिवसैनिक पाठिंबा देण्यासाठी चाललो असताना आम्हाला या ठिकाणी कर्नाटक पोलीस यांनी या ठिकाणी अडव अडवलेले आहे आणि कर्नाटक पोलिसांचा आणि कर्नाटक सरकारचा आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो.
पाच ते सहा.
आणि जरी आणि आम्हाला अडवलं तरी आम्ही या सीमा बांधव, मराठी जे सीमा बांधव आहेत त्या पा-, त्यांच्या पाठीशी महाराष्ट्रातली जनता, शिवसेना ठामपणे पाठीशी आहेत या ठिकाणी आम्ही, अ, तुम्हाला या ठिकाणी सांगतो.